हा काय आहे?
सूर्य.
सूर्य. म्हणजे काय दिसेल आपल्याला बाहेर गेल्या हवामान पाहताना?
पाऊस.
आपल्याला आज काय पाहायचंय?
पाऊस.
हवामान पाहायचंय, हवामानाचा अंदाज घ्यायचा आहे ना? हा? मग हा काय आहे?
हवामान.
नाही नाही, हे काय आहे?
सूर्य.
सूर्य. ऊन आहे का ते पण पाहायचं बाहेर गेल्यावर आपल्याला. हा? लक्ष द्या सगळ्यांनी. आणि हे काय आहे?
सूर्य.
हा?
सूर्य.
ढग आले का ते बघायचे. सूर्य कुठे लपतो मग ढग आल्यावर?
ढगात.
ढगांच्या आड लपतो ना, मग ते पण पाहायचंय. हा? आणि पाऊस येतोय का?
हा.
पाऊस येतोय का पाहायचंय. हा.
हा.
हा. आणि तुम्हाला वारं दिसतंय का ते पण पाहायचंय. वारं कशावरून समजेल तुम्हाला?
झाडावरून.
झाडाचं काय झालं?
पानं.
त्याच्यावरून पाहायचंय ना. झाडाची पानं हलले का मग समजायचं का वारं आहे. आणि बाहेर गेल्यावर आपल्याला थंडी वाजते का पण पाहायचंय. हा, आलं का लक्षात? काय बघायचं आपल्याला आज? हवामानाचा तक्ता बघायचा, हवामानाचा अंदाज घ्यायचा आहे.
तक्ता.
आणि आपल्याला तिकडून आल्यावर हा हवामानाचा आपल्याला तक्ता भरायचा आहे परत, बरोबर ना? लक्षात राहील ना?
हा.
समजलं का? ठीक आहे, चला आपण बाहेर जाऊ आता हवामानाचा. बघा काय दिसतं तुम्हाला, मला सांगा, ऊन दिसतंय का?
नाही.
हा?
नाही.
का बरं ऊन नाही दिसत आज? ऊन का बरं दिसत नाही आज?
पाऊस आला म्हणून.
हा?
पाऊस आला म्हणून.
पाऊस आला म्हणून. आणि कुठं लपला असेल सूर्य मग?
ढगात.
तुम्हाला काय वाटतं, उद्या पाऊस येईल का?
हा.
काल आला होता का?
हा.
मग आज पण पाऊस येतोय ना? मग आता उद्या येईल का पाऊस?
हा.
हा?
हा.
हा.
मॅडम, काल आला होता.
हा. काल आला होता ना, मग आज पण येतोय ना? अंगावर थेंब पडताय ना आपल्या?
हा.
हा, मग आता उद्या पाऊस येईल का?
हा.
आणि सूर्य ढगा आड लपलाय. वारं दिसतं का तुम्हाला? वारं?
नाही.
हा?
नाही.
नाही दिसत?
हलत.
कुठे हलते पानं? झाडाची पानं हलताना दिसतंय का? हा, का नाही दिसत? नाही दिसत, वारं नाहीये.
वारं आलं म्हणूनच पानं हलते.
हा, वारं आल्यानंतरच पाने हलते आहे. आणि काय रे, थंडी वाजते का थंडी?
नाही.
हा?
नाही.
कुणाला थंडी वाजू राहिली? शिवान्या, तुला वाजते का थंडी? हा हा. मग आता आपल्याला आहे ना, आता काय करायचं आपल्याला? आपल्या तक्त्यावर आपल्याला ऊन आहे का ते तो तक्ता रंगवायचा आहे. मग तुम्ही रंगवणार का आता?
हा.
हा, मग काय बघायचं, ऊन आहे का ते पण बघायचं आणि थंडी वाजते का ते पण रंगवायचंय, बरोबर ना? आणि सूर्य ढगा आड लपलाय का ते पण रंगवायचंय आणि पाऊस पडतोय ना ते पण रंगवायचं. आता तक्ता बघायचा आणि रंगवायचा. चला मध्ये.
बघा, सूर्य होता का इकडं? हा, सूर्य दिसला का? ऊन दिसलं का बाहेर?
नाही.
नाही दिसलं ना. मग कुठे आहे ऊन? कुठे आहे? मग इथं रंगवायचं का?
हा.
कस काय, सूर्य नाही दिसला ना, मग रंगवायचं का नाही? हा, सूर्य ढगा आड लपला का?
हा.
मग इथं रंगवायचंय ना. कुठं रंगवशील? सूर्य ढगा आड लपलाय तर कुठं रंगवशील? हा, धर रंगव साई, रंगव इथं. आज कोण वार आहे? हे बघ, दाखव. हा कोण वार आहे? बुधवार. मग आज इथं रंगवायचं आहे ना, बघ. हा, रंगव पटकन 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 रंगव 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 रंगव. हा, छान. पाऊस आहे का? कुठे आहे पाऊस? दाखव मला.
नाही.
हा, मग आता कुठं रंगवशील तू? पाऊस कुठे आहे? आणि इथं रंगवायचं ना, मग रंगव इथं पटकन, रंगव इथं, रंगव पटकन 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 पटकन. कुठं रंगव? परत रंगव, चांगलं रंगव. छान, टाळ्या वाजवायच्यासाठी. आता वारं होतं का शिवण्या? तुला वारं दिसलं का? मग रंगव, कुठं रंगवशील आता वारं? हा, रंगव मग. हा, छान रंगवलं ना, बरोबर. थंडी वाजली का?
आता.
थंडी वाजली ना, मग कुठं रंगवशील तू आता? कुठं रंगवशील? रंगव इथं. छान. हा, रंगव पटापट पटापट पटापट. साईडला पण रंगवायचं, पूर्ण बॉक्स रंगवायचा पटकन. हा, छान. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. कोण वार होता आज? बुधवार. हा, ऊन नाही दिसलं ना, मग आपण ऊन रंगवलं नाही. ढग होते का? ढग आले ना, सूर्य लपलाय ना ढगाच्या आड, मग इथं आपण रंगवलं. पाऊस होता ना, मग पावसाचं पण रंगवलं आणि वारं पण होतं, त्यामुळे रंगवलं. आज काय नव्हतं? फक्त ऊन नव्हतं. हा, हा काय पाहिला आपण? हवामानाचा तक्ता. हवामानाचा काय घेतला आपण? अंदाज. अंदाज.
अंदाज.
हा, बाहेर काय घेतला आपण? हवामानाचा अंदाज घेतला. आणि इथं काय रंगवलं? हवामानाचा तक्ता.
अंदाज.
बाहेर काय बघितला? हवामानाचा अंदाज. इथं काय केलं आपण? हवामानाचा काय रंगवला?
तक्ता.
तक्ता. बरोबर. टाळ्या वाजवा सर्वांनी.